गे मित्रांनो, सर्वांना नमस्कार. तर बघा मित्रांनो, अं, हा दत्ता आपला छोटा डॉन पेंड्या सुद्धा बांधतोय. आपण त्या दिवशी तुम्हाला अं, यांचा व्हिडिओ अपलोड झालता, तर व्हिडिओ खाली खूप साऱ्या कमेंट आल्या आणि खूप छान छान कमेंट आला. आणि धन्यवाद धन्यवाद, thanks, भलं मोठं thanks for चांद ताई, सुजाता ग- करंजीकर ताई आणि अं, संगीता शाह ताई. या तिघींच्या एवढ्या भारी सुंदर कमेंट आल्या की बास. यांच्या तिघींच्या कमेंट बघून हे तर रडलेच रडले, यांची मम्मी पण रडली. तर अं, म्हणले मम्मी अं, त्यांनी का नाही, ते नसतात मम्मी पप्पा याचे यांचे इथं नसतात कामाला, हे दोघंच येतात. मग तिथं कुणीतरी व्हिडिओ दावला वाटतंय त्यांना अं, हे दोघं काढतानाचा, आणि तो व्हिडिओ मग तो व्हिडिओ गेला यांच्या मम्मीपर्यंत. मम्मी यांची रडलीच चांदताईची कमेंट वाचून. संगीता शाह, सुजाता करंजीकर ह्या तीन ताईंच्या कमेंट एवढ्या भारी होत्या की बास. हे एवढं यांना काम जमतंय ना, पेंड्या सुद्धा बांधतात. बघा किती वर्षाचा आहे, तेरा वर्षाचा पोरगा आहे, तेरा चौदा, हा तेरा चौदा अजून सुरू पण नाही झाला. तेराव्या वर्षी पेंडी सुद्धा बांधतात. आणि तो मागचा छोटा भीम तिकडं बघा पेंडी कशी उचलतोय. बघितलं, आम्हाला जमत नाही, आम्हाला जमत नव्हतं आमच्या वयात, अस आमचं आम्ही जेव्हा एवढ्या वयात होतो ना तेव्हा आम्हाला जमत नव्हतं, पण यांना जमतंय. खरंच अं, चांदताई धन्यवाद, खूप मस्त कमेंट आली तुमची. आणि अं, संगीता शहाताई धन्यवाद, सुजाता करंजीकर ताई धन्यवाद. बाकींच्यांनीही सर्वांनीच कमेंट टाकल्यात, पण ह्या तीन कमेंट जरा, या तीन कमेंटचा महत्त्वच खूप वेगळं होता. रडले खरंच खूप जण रडले त्या कमेंट वाचून, यांचं कामाचं तो व्हिडिओ बघून. बघा मला जमत नव्हती यांच्या वयात पिंडी बांधाय बरं का, पण यांना जमती. अं, कसं पाय देऊन वडतोय टारमणी, आळं कसं मारतोय पिंडीला, बघितलं का? आळा फिट बसविला, पिंडी उचलली, दिली माग पलटून, आळा खाली ढकलला. आ, दत्तो चल की रे बाळा बांध. बघ बांधतो म्हणते, आता कसं बांधतोय तिची पिंडी दाखवतो तुम्हाला. परत एकदा या तिघांसाठी कमेंट, दोघांसाठी कमेंट टाका. यांच्या कामाला सलाम, यांच्या कामाला शाळेचं. हा तर तिथं मला काही कमेंट अशा पण आल्या की शाळेमध्ये पण पाठवा यांना, शाळा पण शिकणं महत्त्वाचं आहे. जातात ते शाळेमध्ये पण जातात. आता ज्वारीचा सीझन करण्यासाठी यांनी अं, यायला लागलेत. यांची मम्मी पप्पा नाहीत बरं का इथं, माझ्या सख्या भावाचे मुलं आहेत ते दोन्ही पण. पप्पा यांचा ड्रायव्हर आहे तो ऊसतोडीच्या ट्रॅक्टरवरती, आणि मम्मी काम करते ऊस तोडणीचं. बघा कशी बांधली पेंडी, शेतकरी पण नवल करतात ते. आम्हाला म्हणतात यांना पेंड्या बांधायला लावू नका, तुम्ही बांधा चांगल्या मोठ्या. आम्ही म्हणतो अहो आमच्यापेक्षा भारी त्यांना जमते आणि बांधतात पण ते. बघितलं, आ, माझी वळ लई माग राहिले बरं का. ते मागे एक जण दिसतोय का तुम्हाला बांधायलेत बघा, एक दोन जण हो का, हे एवढ्या मागं पडलेत पण यांची पात एवढ्या पुढं आली. माझी पण लय मागं राहिली. मला बांधू लागतात, मला बांधायला खरंच मला पेंडा बांधू लागतात. हो का, हे आहे का अभि, याचं नाव अभिजित आहे आणि त्याचं नाव दत्ता आहे. ह्या छोटा भीमचं नाव दत्ता आणि याचं नाव अभि. तर हे दोघं मला पेंडा बांधायला मदत करतात. तात्या आता टेन्शन घेऊ नका, आम्ही आलोच. अभि येणार का नाही बांधायला?
येतो की.
कधी कधी येतो?
आता हे झालं.
झाल्यावर येतो म्हणायले, पण आळा कसा घेतो. खरंच मला येत नव्हतं हा पेंड्या बांधायला एवढ्या कमी वयात. मला जमायचं, मी कामालाच या ज्वारीचे येतोय तीन वर्ष झालं आता. अ, छोटा भीमाची कमाल आहे हो आमच्या गोलू गोलूची. कशा आहे गोलू गोलू, कशा आहे? चला मला मी असं गोलू मोलू करत इथंच बसल, माझी लाईन लई मागं राहील. जातो बांधत बांधत. जावा जावा, तुमचं झालं की येवा येवा. हा, बाय बाय. चला बाय.